तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भावांनो Onkar Graphics Designer. या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचं नेहमीप्रमाणे स्वागत करतो. ओके, आजचा व्हिडिओ भावांनो झाला आहे, तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवरती एकदम कडक असं आपण काय केलं भावांनो, बॅनर डिझाईन केलेलं आहे भावांनो होळी निमित्त. ओके, होळी व शिमगा निमित्त आपण काय केलं आहे, कडक बॅनर डिझाईन केलेलं आहे. ह्याची भावांनो तुम्हाला PSD व फ्री PLP file असणार आहे, त्यासाठी व्हिडिओ नक्की पूर्ण बघायचा आहे. पूर्ण कडक डिझाईन आपण आजच्या ट्युटोरियलमध्ये करणार आहे भावांनो. ओके, साईज बघून घ्या आपल्या ट्युटोरियलची. ओके, जास्त व्हिडिओ मोठा करायचा नाही आहे, कारण की जास्त व्हिडिओ तुम्ही बघत नाही. ओके, इथे बघू शकता वेळ ठेवलेली आपण याची 10 इंचेस. ओके, 10 इंच लक्षात घ्या. ओके, 10 इंच आणि हाईट ठेवलेली 10.48 इंच. याला तुम्ही 11 सुद्धा करू शकता. ओके, मी नॉर्मल 10 ठेवली, 10.48च केलेली आहे, म्हणजे ती क्रॉप केली, लक्षात घ्या. हा क्रॉपचा इथे टूल आहे, त्याच्यावरती मी ॲडजस्ट केलेलं आहे. तुम्हाला पिक्सल लॅबला जर पाहिजे असेल तुम्ही पूर्ण एकदम डिझाईन भेटून जाणार आहे, क्रिएटिव्ह आणि एकदम क्वालिटी डिझाईन तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो आपल्या चॅनलवरती. ओके, त्याच्यानंतर इथे बघून घ्या हा बॅकग्राऊंड आहे, बघू शकता बॅकग्राऊंड आपण थोडा रेडमध्येच केलेला आहे, जेणेकरून एकदम डार्क पोर्शन असणार आहे भावांनो. होळीनिमित्त तुम्हाला धुलिवंदनची पण डिझाईन येतील भावांनो, त्यासाठी व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन ऑलवरती सेट करून ठेवा. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता हे आहे डार्कमध्ये, हा जो काय केलं आपण थोडा रेडचा पोर्शन दिलेला आहे बॅकग्राऊंडला. इथे बघू शकता रेड, हा जो एकदम मरून म्हणजे डार्क मरूनचा जो कलर आहे बघू शकता त्या पोझिशनमध्ये आपण घेतलेला आहे. ओके, जेणेकरून एकदम क्रिएटिव्ह डिझाईन आपण करणार आहे भावांनो, जेणेकरून जे टेक्स्ट वगैरे असणार आहेत ना ते जरा एकदम असे लाईट नेक्स्टवाले असणार, म्हणून आपण जो बॅकग्राऊंड आहे तो डार्क ठेवलेला आहे. मी बघू शकता तुम्हाला बॅकग्राऊंड सर्व तुम्हाला समजावून सांगतोय काय काय केलेलं आहे ते. ओके, तर एक नॉर्मल कलर त्याच्यावरती हा एक घेतलेला आहे बॅकग्राऊंड, तुम्हाला इथं लेअर पॅलेटमध्ये तो दिसून येईल कसा त्याचा आउटलुक आहे. ओके, तर इथे बघू शकता कलर डोज केलेला आहे, 66 ऑपोजिटी केली आहे, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर पुढे येतो, पुढे आल्याच्यानंतर इथे बघू शकता विलेज टाईप जे घर आहे तुम्हाला दिसत असेल. ओके, जे गाव टाईप जे घर असतं भावांनो त्याची PNG आपण काय सॉरी इमेज घेतलेली आहे, PNG नाही म्हणू शकत. ओके, तुम्हाला गुगलला इमेज वगैरे भेटून जातील, जर तुम्ही विलेज होम जर टाकलं तर होम फॉर विलेज असं टाकलं तर बरेच सारे इमेज येऊन जातील, त्यापैकीच ह्याच्यापैकी तुम्हाला एक टॉपलाच वरती येऊन जाईल. ओके, टॉपला म्हणजे तुम्हाला शोधावं लागेल, असं नाही की एकदम डायरेक्ट सर्च केल्याने तुमच्यासमोर आलं असं नाही, तुम्हाला शोधावं लागेल तेव्हा मग तुम्हाला भेटून जाईल. अशी ही एक JPG आपण यामध्ये ॲड केली जी एकदम कडक लुक देते आपल्या डिझाईनला. ओके, त्याच्यानंतर पुढे येतोय, पुढे याच्यानंतर इथे बघू शकता व्हिडिओमध्ये 3 स्टेपमध्ये पासवर्ड आहे भावांनो, पासवर्ड बोलून सांगत असतो आपल्या व्हिडिओमध्ये, त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा. ओके, जेणेकरून तुम्हाला पासवर्ड भेटेल, PSD file भेटेल, फ्री PLP file भेटेल, पूर्ण ॲडिटेबल. ओके, त्याच्यानंतर हे बघू शकता हे काय दिसते तुम्हाला, एक तुम्हाला हा जो लेअर आहे, लेअर तुम्हाला दिसत असेल एकदम कडकमध्ये, हा जो आता याला लॉक मारूया जेणेकरून आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही. ओके, हा जो लेअर आहे ना इथे बघू शकता ग्रे कलर, सॉरी आपला ग्रे कलर आहे, जो ग्रे म्हणजे राखाडी तुम्हाला माहिती असेल. ओके, जो राखाडी कलर आहे त्याला आपण काय केलेलं आहे, ऑपोजिट त्याची नॉर्मल ठेवलेली आहे, बघू शकता. ओके, इथे जे काय आहे ते आपण इथे ठेवून देऊया, कंट्रोल झेड मारूया. ओके, इथे बघू शकता लाईटनेस आणि त्याची जी ऑपोजिटी 100%, थोडा लाईटनेसचा इफेक्ट दिल्याच्या नंतर बघू शकता बॅकग्राऊंडमध्ये थोडा फरक येतो, तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, इथे बघू शकता तुम्हाला 15 15. ओके, त्याच्यानंतर पुढे येतो, पुढे आल्याच्या नंतर हे काय असणार आहेत, लॉक मारूया. लॉक मारल्याच्या नंतर हा झाला एक बॅकग्राऊंड. तुम्हाला आता बघू शकता थोडं थोडं लुक डिझाईनमध्ये येत चाललेलं आहे. त्यासाठी काय करायचं असतं भावनो, थोडं थोडं चेंजेस करत बघायचे असतात की कशा रीतीने. त्याच्यानंतर इथे बघू शकता डायरेक्ट आता आपण ओपन केलेली आपली जी तुम्हाला माहिती असेल होळीनिमित्त जी काही PNG वगैरे जे लागणार आहे ते इथे बघू शकता तुम्हाला इथे दिसते जी काही होळी. ओके, तर त्याच्यानिमित्त जी काही आहे ना ते एक JPG आहे. JPGला आपण साईडना जो बॅकग्राऊंड असतो तो इरेज मारलेला आहे. पिंटरेस्टवरती तुम्हाला भेटून जातील बरेच सारे. जर तुम्ही होळी डार्क होळी नाईट वगैरे जर असं टाकलं, सर्च केलं, ओके, किंवा होम वगैरे जर असं सर्च वगैरे केलं ना तुम्हाला भरपूर सारे भेटून जातील. त्यापैकीच हे आहे, लक्षात घ्या होळी. तुमच्याजवळ एकदम कडक जर इमेज असेल ते पण तुम्ही वापरू शकता, असं नाही की मी केलेलं आहे म्हणून तेच करायला पाहिजे. ओके, त्याच्यानंतर ही आपण सेट केलेलं आहे ह्या पोर्शनमध्ये, कारण की इथे आपण सर्व नाव वगैरे लिहिणार आहे. जर तुम्ही थंबनेलला वगैरे पाहिलं असेल तुम्हाला समजले असेल डिझाईन. ओके, त्याच्यानंतर आता पुढे पुढे आल्यानंतर इथे बघू शकता जे काय भावना तुम्हाला माहिती असेल, जे लाईटनेस जे होळी पेट म्हणजे पेटते असताना तुम्हाला इथे माहिती असेल हे जे काय उडतात, ओके, जे काही तित्रलं वगैरे जे काय तुम्ही म्हणू शकता, मी माझ्या भाषेत बोलतोय. ओके, त्यांची जी PNG तुम्हाला इथे दिसते बघू शकता लाईट, तर त्याला आपण काय केलं स्क्रीन इफेक्ट. हा जो नॉर्मल आहे इथे बघू शकता नॉर्मल इफेक्ट आहे. हे पण तुम्हाला ओव्हरले जर तुम्ही सर्च केलं गुगलला तुम्हाला भेटून जातील. ओके, याचं याला काय म्हणू शकतो आपण स्क्रीन करायचं. तुम्हाला माहीत असेल जेव्हा एखादा डार्क पोर्शन असेल, जर आपल्याला पाहिजे असेल, जर आपण व्हिडिओमध्ये जर तुम्ही वेडिंगचे व्हिडिओ वगैरे क्रिएट करत असाल त्याच्यामध्ये जर तुम्ही जर अशा ओव्हरले वगैरे वापरत असाल त्यांना कोणता इफेक्ट द्यावा लागतो तो स्क्रीन. सेम त्याच पद्धतीने स्क्रीन जर दिला तर एकदम कडक हा बघू शकता एकदम बॅकग्राऊंडला लुक येतो आहे. ओके, सेम आहे त्याला आपण लॉक मारूया. मी पूर्ण ॲडेबल देतो आहे. पिक्सल लॅबमध्ये तुम्हाला मी सर्व PNG फॉर्मॅटमध्ये प्रोव्हाइड करणार आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे आल्याच्यानंतर हे झालेलं आपलं बॅकग्राऊंड. जे जे मटेरियल ॲड करायचे लक्षात घ्या, तुम्हाला जे काही मटेरियल ॲड करायचे नाही ते ह्यामध्ये ॲड करायचे, ते मी तुम्हाला यामध्ये पूर्ण जे जे आहे ते सांगितले. त्याच्यानंतर आता हा शेप बघू शकता, हा शेप आपण इथे क्रिएट केलेला आहे. सिम्पल इथून रेक्टँगल टूल घ्यायचा. ओके, रेक्टँगल टूल घेतल्या. त्याच्यानंतर हा जो पेन टूल आहे त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही याला काय करू शकता, कुठून पण धरून असं रोटेट जर केलं तुमच्यासमोर असा शेप क्रिएट होऊन जाईल. ओके, त्याच्यानंतर काय करायचे पुढे तो पुढे याच्यानंतर शेपचं सांगितलं, शेपच्या नंतर आता टेक्स्टला सुरुवात करणार आहे आपण. ओके, 34 34. ओके, त्याच्यानंतर पुढे हे झालेलं आहे. आता इथं बघू शकता शिमगा. ओके, तुम्हाला माहिती असेल होळी व शिमगा एकदम कडक हा जो एकदम इफेक्ट आहे ना, एकदम नादखुळा इफेक्ट आहे, लक्षात घ्या. हा जो इफेक्ट बघू शकता काय केलेला आहे इफेक्टला, ग्रेडियंट सॉरी आपण हा एक ग्रुपमध्ये टाकला आहे. ग्रुपमध्ये काय टाकला आहे भावानो, जेणेकरून जर मला चेंजेस वगैरे म्हणजे किंवा हलवा जर इथून यांची जागा जर पकडून मला समजा इथे घेऊन जायचं तर मला एक एक न्यावं नाही लागणार, मला हा जो पूर्ण ग्रुप आहे ना मी पूर्ण ग्रुप करूनच इथे घेऊन जाऊ शकतो. ओके, म्हणून मी त्यांना ग्रुप केलेला आहे. आता इथे लेअरवरती क्लिक करतो. इथे जर फक्त होळी सिलेक्ट केला, जर होळीला सिलेक्ट केल्यानंतर डबल क्लिक करायचं याला मी कोणता इफेक्ट दिला आहे तुम्हाला एक, आता मी परत एकदा म्हणजे जो माझ्या भाषेमध्ये मी तुमच्यासमोर मी याला त्याला देऊन एक देतो. ओके, आता आपण इथे नाव लिहूया, नाही तर तुम्ही मला भाऊ तो डायरेक्ट फक्त जे काय आहे ते एक्सप्लेन करतोय पण करून दाखवत नाही. ओके, तर मी तुमच्यासमोर करून दाखवतो. ओके, आता हे नाव आहे बघू शकता, तुम्हाला दिसत असेल, आपण नाव लिहूया. ओके, होळी. ओके, नाव लिहिलं आहे, तुम्हाला दिसतंय एकदम कडकमध्ये, जास्त वेळ लावायचा नाही आहे. ओके, हे जे होळी तुम्हाला इथे दिसतंय बघू शकता, याला थोडं मोठं करतो. ओके, इथे एक ग्रेडियंट आहे, ग्रेडियंट कलर तुम्हाला माहिती असेल. ग्रेडियंट जर पाहिजे असेल तर तुम्हाला गुगलला जायचं आहे, फोटोशॉप ग्रेडियंट पॅक्स म्हणून सर्च करा, तुम्हाला भरपूर सारे येऊन जातील. व्हिडिओ पहा आणि मगच डाउनलोड करा. ओके, फ्रीमध्ये कोण देत नाही, व्हिडिओ बघावा लागतो, त्याच्यामध्ये जो काही पासवर्ड असतो तो घ्यावा लागतो, त्याच्यानंतर तुम्हाला फाईल भेटून जाते, कारण की त्यांनी पण मेहनत केली असते, लक्षात घ्या. ओके, तर हा जो होळी नाव आहे त्याला ग्रेडियंटमध्ये हा कलर एक प्रोव्हाइड करायचा. ओके, इथे बघू शकता तुम्हाला दिसतोय. ओके, वरच्या साईडला व्हाईटचा पोर्शन असणार आहे आणि खालच्या साईडला येल्लो कलरचा, असे दोन कलरमध्ये हा जो पोर्शन आहे त्याच्यावरती डबल क्लिक केल्याच्या नंतर जो एफएक्स म्हणजे जे काय इथे बघू शकता तुम्हाला माहिती असेल. ओके, तो इफेक्ट आहे, त्याच्यामध्ये जाऊन एंटर शॅडो म्हणून एक इफेक्ट आहे, तर एंटर शॅडोमध्ये जायचं. एंटर शॅडोमध्ये गेल्याच्यानंतर येल्लो कलरला सिलेक्ट करून याला कलर डॉचवरती क्लिक करायचं. ओके, कलर डॉचवरती क्लिक केल्याच्यानंतर डिस्टन्स झिरोवर ठेवायची, साईज थोडी इन्क्रीज करून घ्यायची आणि हा जो चॉक्स आहे त्याला थोडा हलका हलका पुढे मागे पुढे पुढे करायचं. ओके, म्हणजे वाढवायचं 44% 100%च्या आत, म्हणजे आधी हा 100%पर्यंत जायचं नाही. इथे बघू शकता तुम्ही, बघू शकता जेव्हा जेव्हा तुम्ही कराल ना तुमच्यासमोर तुम्हाला इथे लुक त्याचा झालेला दिसून येईल. सेम आहे बघू शकता. ओके, साईज एकदम कमी ठेवायची, कमीत कमी 30-50च्या आतमध्ये. ओके, बघू शकता जेवढी तुमची बॅनरची साईज असेल ना त्याच्या फक्त डिस्टन्स 0 ठेवायचं, 0 म्हणजे एकदम आतमध्येच. ओके, आणि याचा अँगल तर तुम्हाला माहिती असेल 1%. ओके, ते इथे तुम्हाला दिसून असेल. ओके, 45 अशा प्रकारचे हे जे काही असणार आहे ते टेक्स्ट आपण इथे आणि ओके करून टाकायचं. बघू शकता तुमच्यासमोर जो होळी व शिमगा हा जो टेक्स्ट आहे सेम तुमच्यासमोर मी क्रिएट करून दाखवलेला आहे. ओके, त्याच्यानंतर त्याचे पुढचे जे काही मटेरियल असणार आहे ते डायरेक्ट तुम्हाला तुम्ही ओपन करून दाखवतो, कारण की त्याच्यावरती काही एक्सप्लेन करायची गरज नाही. इथे बघू शकता आपण वरती शायरी लिहिली आहे, प्लस होळी व शिमगा सणानिमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. ओके, एकदम कडक डिझाईन आपण तुमच्यासाठी प्रोव्हाइड करत असतो, त्यासाठी तुम्हाला काय करायचे आहेत, व्हिडिओ पूर्ण बघायचे आहेत. ओके, यांचं जे नाव असणार आहे तुम्हाला माहीत असेल, शुभेच्छुक श्री सुनील शंकरराव शेळके, मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार. बघू शकता पूर्ण डिझाईन ओपन केलेली आहे तुमच्यासाठी. ओके, त्यासाठी काय करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघा, एकदम क्रिएटिव्ह बॅनर तुम्हाला भेटून जातील आपल्या चॅनलवरती. लवकरात लवकर जर नसेल पाहिले तर लवकरात लवकर व्हिडिओ बघून घ्या. ओके, कडकमध्ये तुम्हाला म्हणून व्हिडिओ येत असतात म्हणून. ओके, होळी व शिमगा सणानिमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा. कडक डिझाईन आपण घेऊन आलेलो आहे. ओके, चला भेटू म्हणून पुढल्या व्हिडिओमध्ये. अशाच प्रकारच्या आकाशी डिझाईनसाठी व नवनवीन प्रकारच्या बॅनर डिझाईनसाठी आपल्या चॅनलवरती रेग्युलर व्हिडिओ येत असतात, तर नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून ठेवा. व्हिडिओमध्ये 3 स्टेपमध्ये पासवर्ड तुम्हाला मी सांगितलेले आहे. चला भेटू म्हणून पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.